आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन गोरेगाव इथं पर्यटनासाठी आलेल्या युवकाचा मृत्यू युवकाचे अवघ्या चार महिन्यापूर्वी लग्न झाले होते पावसाळा चालू झाला की आनंद मज्जा करण्यासाठी युवक धबधबे वॉटर पार्क अशा ठिकाणी मज्जा करण्यासाठी निघतात त्यात काही निर्जन ठिकाणी ज्या ठिकाणांची माहिती फारशी नसते परंतु जोश मात्र युवकांमध्ये बाहेर पडत असतात अशीच दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी मानगाव तालुक्यातील गोरेगाव येथील क्लिवावल गावामध्ये एक घटना घडली आहे नाव दीपक गणेश खोत वयवर्ष पस्तीस राहणार खेड हा आपल्या काही मित्रांसोबत निसर्गाचा आनंद घेण्याकरता गोरेगाव येथील क्लिवावल गावामध्ये आला होता पावसाचा जोर काही दिवसांपासून जास्त असल्यानं धबधबे ओढे नद्यांना पाणी भरपूर आलंय पावसाचा आनंद घेत असताना आपल्या काही साथीदारांसोबत गणेश तेथील नदीमध्ये उतरला होता पाण्याचा आनंद घेत असताना पाण्याचा अंदाज आला नाही व त्यात झालं गोरेगाव धाव घेत चालू केली परंतु मृतदेह सापडले नाही पोलिसांनी तात्काळ सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था कोलाड यांना बोलावले व अवघ्या काही तासात मृतदेह बाहेर काढण्यात यश आले पुढील तपास गोरेगाव पोलीस करत आहेत संस्थेचे सागर दहिम बेकर प्रणव सागवेकर विशाल जाधव व सर्व टीम यांचे सहकार्य लाभले अशा घटना घडू नये यासाठी स्थानिकांनी आपल्या गावात येणाऱ्या पर्यटकांना गावातील किंवा बाहेरील त्यांना सूचना देऊन तिथे मज्जाव करा असं सांगण्यात आलं आहे आज गुद्रुक या गावामध्ये एक दुर्घटना घडलेली आहे पावसाळ्याच्या सुरुवातीलाच अशी दुर्घटना घडणे अतिशय अतिशय दुर्दैवी आहे सर्व पर्यटकांना अशी माझी सूचना आहे प्रशासनातर्फे की आपण कोणत्याही अशा पर्यटन ठिकाणी जाताना काळजी घ्यावी टाळावा दुर्घटना सनेज संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार